नमस्कार, मी प्रल्हाद चवणे. आपण पाहतात omsainews. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाल्याचा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस भारतात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तींसाठी खूप खास आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, म्हणून हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो आणि ते मिळवण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या वीरांच्या स्मरणही केले जाते. जामनेर तहसील कार्यालयात आज सकाळी 9 वाजता तहसीलदार श्री नानासाहेब आगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शासकीय, निमशासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक, सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधव यांना मी तसेच जामनेरमधील सर्वच नागरिकांना मी या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. शासनाकडून प्राप्त निर्देशानुसार आपण 1 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये महसूल पंधरवड्याचं आयोजन या आपल्या जामनेर तालुक्यामध्ये केलेलं होतं.
या महसूल पंधरवड्यामध्ये शासनाच्या अथवा महसूल विभागाच्या तसेच शासनाच्या इतर विभागांच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे महसूल विभागामार्फत या 15 दिवसाच्या पंधरवड्यामध्ये केलं गेलेलं आहे. याच्यामध्ये शासनाची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे, तर यामध्ये देखील आपल्या तालुक्याने चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास 52,000 लाभार्थ्यांना आपण या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यावर शासनाकडून काहीच कालावधीमध्ये याच्यामध्ये पैसे देखील वर्ग होणार आहेत. म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचा जो 3,000 रुपयाचा जो हप्ता आहे तो येत्या 2-4 दिवसामध्ये संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यावर म्हणजे रक्कमही यायला आता सुरुवात झालेली आहे. याचसोबत वेगवेगळ्या विभागाच्या ज्या योजना आहेत, म्हणजे उदाहरणार्थ मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असेल, त्याच्यानंतर शासनाच्या जे जे वेगवेगळे उपक्रम आहेत, तर या अनुषंगाने सदरचे उपक्रम अथवा योजना ह्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. या अनुषंगाने या महसूल पंधरवड्यामध्ये आपल्या जामनेर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. या सर्व कामासाठी ज्यांनी सहाय्य केलं अथवा दिवसरात्र ज्यांनी मेहनत घेतली अशा सर्व संबंधितांचा किंवा महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांचा गुणगौरव सोहळा देखील आपण काल या ठिकाणी घेतलेला होता. त्यामध्ये जवळपास 31 अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान आपण या 2023-24 या वर्षामध्ये उल्लेखनीय प्रशासकीय कामकाज केल्याबद्दल त्यांचा गुणगौरव देखील आपण या निमित्ताने केलेला आहे. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.